आज आम्ही निघालो माझ्या गावाहून श्रुतीच्या गावी. त्याचं कारणही तसंच खास होतं. उद्याचा तुकाराम महाराजांचा बीज उत्सव. त्यासाठी आम्ही घरच्यांना बाय करून प्रवासाला सुरुवात केली. उदयदादाच्या ऑटोने थेट कणकवली स्टेशन गाठलं. गावात आलो की पहिला प्रश्न म्हणजे कटवडा खाल्ला का? मग काय, कटवडा खाल्ला आणि गावचा खास खाऊ म्हणून खाजा आणि अजून बरंच काही खरेदी केलं. तर कणकवली रेल्वे स्टेशन गाठलं. सकाळी साडेनऊची दिवा सावंतवाडी ट्रेन होती आणि आमचा पुढचा प्रवास माणगावला. ट्रेन आली, आम्ही बसलो आणि खिडकीतून बाहेरचं अप्रतिम निसर्ग सौंदर्य बघत मस्त प्रवास केला. शेवटी पोचलो आमच्या डेस्टिनेशनवर, म्हणजेच माणगावला. तिथून ऑटो केली आणि सरळ पोचलो इंदापूर साळशेतला, म्हणजेच माझ्या सासूरवाडीत. तिथं पोचल्यावर फ्रेश झालो, मस्त गावचा कोरा चहा घेतला आणि सूर्यास्ताचा सुंदर नजारा बघत दमलेला दिवस संपवला. पण खरी मजा आता सुरू होणार आहे, कारण उद्या आहे तुकाराम महाराजांचा भव्य बीज उत्सव.
नमस्कार मंडळी, the gift व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे रविवार, सोळा तारीख आहे, सोळा मार्च आणि आज आहे संत तुकाराम महाराज बीज उत्सव आहे आणि आपण आलेलो आहे आपल्या सासरवाडीला म्हणजे साळशेतला. या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपल्याकडे होळी कशी साजरी केली जाते. त्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि इथे आलेलो आहे साळशेतला आणि आता आपल्यासोबत आहे हिरा दादा. सो आज या गावी म्हणजे साळशेतमध्ये तुकाराम बीज यांचा उत्सव जो असतो तो जोरदार असा केला जातो. मी लास्ट ब्लॉगमध्ये जी आपली राईड होती साळशेतची त्याच्यामध्ये सांगितलं होतं. तो सकाळचे आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट साडेनऊ दहा झाले आहेत आणि आता कीर्तनाचा प्रोग्राम आहे आणि असा दिवसभर प्रोग्राम असतात असं सांगतात. तर आता पहिला kirtan आहे, बरोबर? तर आता बाकीची मंडळी तयार होत आहेत, आम्ही सुद्धा तयार झालो आहोत दोघं. मस्तपैकी टीका लावलेला आहे आणि यानंतर kirtan असं भजन वगैरे असं बरेचसे प्रोग्राम आहे. त्यानंतर palkhi असते, ती palkhi वगैरे बघायची आहे.
रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे, धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे, धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे, धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे. सहित मया तारी येल्या दैशाला ह्या, तारी येल्या दैशाला ह्या. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ. हो तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम. धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ. काय मोठा त्याग आहे बघा. अरे देवानी चौदा दिवस त्यांच्या भिजलेल्या वया जशाच्या तशा कोरड्या, पाण्यावर जशा लाह्या तराव्या तशा गाथा तरल्या. आपला माणूस बुडायला लागला इथं, तिथं गाथा तरल्या. काय त्यांचं सामर्थ्य. अरे ज्यांच्या गाथा तरू शकतात ते देवाकडनं काही संपत्ती मागू शकत नाही, पण काही न मागो आणि एक तुका म्हणे माझी भाग काही नको देवा, काही मागणे. तुका म्हणे नाही नाही मागणे आणि मला बाकी काही नको देवा, बस संत संग देई सदा. काही मागितलं नाही तुकोबारायांनी, देवाकडे फक्त सत्संग मागितला. तुका म्हणे काही न मागो आणि तुझे पायी सर्व सुख आहे. देवा तुझ्या पायाजवळ जे सुख आहे ना ते कुठंच मिळणार नाही, म्हणून मला काही नको. देव प्रत्येक वेळा महाराज मंदिरात गेले का देव म्हणायचा महाराज काहीतरी मागा, देव म्हणायचा मागा. महाराज मंदिरात शिरले का देव मान खाली घालायचा आणि देव म्हणायचा महाराज मागा. महाराज म्हणजे काही मागणी या महानोची वडिलांची रीत जाणत होतो. बघा तुकोबाराने देव मागा म्हणत होता तरी ते मागत नव्हते, आणि आपल्याला देव मागा म्हणत नाही तरी आपण मागितल्याशिवाय राहत नाही. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. एक लाईन माझ्या हाताकडे लक्ष द्या. ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानेश्वरा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 गुरु तुकाराम महाराज की.
रामकृष्ण हरी माऊली. तर आम्ही तयार झालेलो आहे. संध्याकाळचे बरोबर पावणे पाच झाले आणि आता जी गावातली palkhi होती तुकाराम महाराजांची ती आता संपूर्ण गावात फिरणार, प्रत्येकाच्या घरोघरी फिरणार. म्हणजे आता इथे तुम्ही खळ्यात बघत असाल की प्रत्येकाने अंगणाच्या समोर एक पाट ठेवला आहे रांगोळी काढून. तर ही जी काही palkhi निघाली ती प्रत्येकाच्या घरोघरी येते आणि प्रत्येकजण त्या पालखीचं पूजन वगैरे करतात. सो असा एकंदरीत असा हा प्रोग्राम असणार आहे. आणि या पालखीत म्हणजे सगळे कोण haripath वगैरे म्हणत येते, कोण गाणं वगैरे नाचत वगैरे अशी ही palkhi निघाली. आणि आपण सुद्धा सज्ज झालोय. पूर्ण वारकऱ्यांचा असा पेहराव घात केलेला आहे आपण, पूर्ण असा पांढरी टोपी, पांढरे कुर्ता आणि हे सगळं असा वारकऱ्यांचा. आणि महिला मंडळ सुद्धा त्यांनी असं ठरवलं होतं की पूर्ण असं संपूर्ण व्हाईट साडी असा पेहराव केलेला आहे सगळ्या लेडीज मंडळींनी. आणि आपण सगळे जेंट्स मंडळी म्हणजे श्रुतीचे सगळी भावंड वगैरे सगळे आम्ही असे तयार झालेलो आहोत. आणि आता palkhi थोड्याच वेळात निघेल. तर त्या तत्पूर्वी म्हटलं ब्लॉग करून घेऊया की सकाळी जसं की तुम्ही बघितलात ही व्हिडिओमध्ये kirtan चालू होतं, haripath, नामस्मरण, सगळं दिव दिवसभर हे सगळं नामस्मरण चालू होतं, काही ना काही प्रोग्राम. सो दुपारी झाला kirtan, कीर्तनाचा प्रोग्राम एकदम जबरदस्त असा झाला. त्यानंतर महाप्रसाद होता. महाप्रसादानंतर आम्ही मस्त एक थोडा एक तासभर आराम केला आणि म्हटलं आता थोडंसं ऊन कमी झालं आहे आणि आता आपण सुद्धा जाऊया देवळाकडे. तर आता तिथे गेल्यावर कळालं की आता ही palkhi वगैरे असतं, तर त्या पालखीत सुद्धा आपण आता नाच वगैरे जसं ना नाच म्हणजे haripath वगैरे जसं काही करतील तर त्यात आपण सुद्धा तल्लीन होऊया. तर आता श्रुतीला अनुभव आहे, श्रुती दरवर्षी येत असते. आता आपला हा फर्स्ट टाइम आहे, तर आता काय काय आहे?
आता सगळी palkhi आपल्या अंगणात येईल आता, नंतर पुढे पुढे जाणार आणि एक मोठा तिथे ringan होणार, एक मोठं एक अंगण भेटणार आपल्याला, ते सगळे फुगड्या बिगड्या घालणार, ते ते सगळी मजा करायची आज.
हां, अच्छा, ओके, अच्छा, Okay okay okay. So हा अनुभव सुद्धा आज आपण घेणार आहोत. दरवर्षी म्हणजे माझे आजोबा varkari च, म्हणजे त्यानंतर माझे आजोबा गेल्यानंतर पप्पा पंढरपूरला वगैरे असे जायचे. माझी जाम इच्छा होती पंढरपूरला जायची, कधीपासून होते, पण काही कारणास्तव होत नाही आहे. पण हे आता वारकऱ्यांच्या ह्याच्यात राहून आज हा आम्ही अनुभव घेणार आहोत. सो चला.
चला.
हा, आता आता घ्या पिंडू तो आणि धीरज घ्या.
संध्याकाळचे सात वाजलेत ऑलमोस्ट, सगळ्या घरांमध्ये palkhi फिरून झालेली आहे आणि आता ही परत palkhi जाणार आहे परत मंदिरात आणि त्यानंतर आहे haripath. सो थोडा वेळ असल्यामुळे आम्ही फोटोशूट करतोय, सगळ्यांचे फोटोज वगैरे काढून झालेले आहेत आणि लास्ट मोमेंटला आमचे फो- आणि फोटोग्राफर आज आमचे
काजल, माझं नाव.
काजल. <laughs> सो काजल आज आमची फोटोग्राफर आहे आणि आमचे काही फोटोज वगैरे काढलेले आहेत आणि हे जे काही फोटोज आहेत तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर बघायला मिळतील. जर आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं नसेल तर इथे डिस्प्लेला आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक येत असेल, जाऊन पटपट फॉलो करा. या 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 या. <laughs> हा हा आता नको दाखवा, हे सगळे फोटोज तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम अकाउंट बघायला मिळतील. सो आता अंधार होत आलाय, तर आता सगळ्यांनी फुगड्या वगैरे घालून धमाल केली आहे. या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, तर याचे काही फोटोज वगैरे तुम्हाला सगळे आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर पाहायला मिळतीलच. आता सगळ्या palkhi ची जी मंडळी आहेत ती सगळी आता संपूर्ण जमा होणार आहेत परत एकदा मंदिरामध्ये आणि त्यानंतर असणार आहे haripath. haripath झाल्यानंतर त्यानंतर असणार आहे महाप्रसाद, त्यानंतर रात्री काही बरेचसे प्रोग्राम असतील ते, आणि परत सकाळी नेक्स्ट डे आपल्याला निघायचं आहे मुंबईसाठी. सो असा काहीसा प्लॅन आहे एकंदरीत. आता जाऊया मंदिराकडे, चला.
विठोबा नाम घेतले तरी पाप नष्ट होते. अशा भव्य सोहळ्याला साक्षी राहिलो. टाळ मृदुंगाच्या नादात भक्तीच्या लहरीत हरवून गेलो. तुकाराम महाराजांच्या नामस्मरणाने भारावलेला हा दिवस एक अविस्मरणीय अनुभव. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.